नमस्कार मित्रांनो, आज दिनांक चार जुलै आणि आज आपण उद्यासाठी Nifty बँक Nifty चे Analysis करायला भेटत आहोत. त्यासोबत दोन आजचे stocks आहेत आपण stock of the डेमध्ये निवडलेले, RITES लिमिटेड आणि LUPIN लिमिटेड. तर हे दोन स्टॉकसुद्धा आपण स्टडी करणार आहोत. सर्वप्रथम आपण Nifty चं Analysis करूया. तर Nifty मध्ये आज काय घडलं, आपण काल जे म्हटलं होतं की it is in positive momentum, Nifty he positive मोमेंटममध्ये आहे आणि तो कॅरी फॉरवर्ड करेल. तर आज त्याने थोडं कॅरी फॉरवर्ड केलं पहिल्या एका तासात. जर तुम्ही ते बघाल तर पहिल्या एक तासात अपसाईडची मुवमेंट आली आणि त्यानंतर दिवसभर एक प्रॉफिट बुकिंग चालू होती. सो आणि आपण काल म्हटलं होतं की एक चोवीस हजार चारशे ते चोवीस हजार पाचशेपर्यंत एक ह्या Swing जी आहे, हा जो गॅपअप मिळाला काल, त्या गॅपअपचा स्विंगचा जो हाय बनू शकतो तो तेवीस हजार चारशे तेवीस हजार पाचशेच्या आसपास बनू शकतो. आणि आज जे त्याचा हाय बनलेला आहे तो ऑलमोस्ट चोवीस हजार चारशेला हाय बनवला. जर तुम्ही हा पॉईंट बघू शकत शकत असाल तर एक्झॅक्टली चोवीस हजार चारशेला हाय बनवला आणि दिवसभर त्यामध्ये एक प्रॉफिट बुकिंग चालली. सो उद्यासाठी माझा Analysis काय बनतोय, तर उद्यासाठी असा Analysis आहे, याचा जो ट्वेंटी आवरली मुव्हिंग ॲव्हरेज आहे तो चोवीस हजार दोनशे पन्नासच्या आसपास आलेला आहे. सो एक पन्नास पॉईंटची समजा मला डीप मिळाली तर तिथे मी एंट्रीचा विचार करू शकतो. परंतु समजा एक चोवीस चारशेपर्यंत हंड्रेड पॉईंटचं गॅपअप मिळालं तर तिथे माझा प्रॉफिट बुकिंगची लेवल असेल, तिथे मी जर माझा पोझिशन कॅरी फॉरवर्ड असेल तर तिथे मी प्रॉफिट बुकिंगचा विचार करू शकतो. तत्पूर्वी आज चार जुलै आहे आणि आज अमेरिकेचा इंडिपेंडन्स डे असल्यामुळे अमेरिकन Market बंद आहेत. त्यामुळे जनरली असं पाहिलं जातं आपल्या इथे काही निगेटिव्ह न्यूज नाही आहे, त्यामुळे मला जे चान्सेस वाटत आहेत ती वरती चोवीस चारशेपर्यंत ओपन होईल असे मला चान्सेस वाटत आहेत. एक पन्नास ते सत्तर पॉईंटची अपसाईड गॅपअप मिळेल आणि ओपन होईल. सो त्यामुळे वरच्या साईडला ट्रेड घेण्यात आत्ता तरी पॉईंट नाही आहे. चोवीस चारशेच्या आसपास जर Market ओपन झालं तर तिथे प्रॉफिट बुकिंग येऊ शकते आजसारखी. त्याच्यावर जर गेलं चोवीस चारशेचा ब्रेकआउट दिला, अवरली चार्ट जर चोवीस चारशेची ही जी लेवल आहे ही चोवीस चारशेची लेवल तोडून जर उभा राहिलं तर अपसाईड येऊ शकते. चोवीस पाचशे आपलं जे फायनल या ओव्हरऑल मोमेंटमचं जे टार्गेट आहे तर ते चोवीस पाचशे फायनल टार्गेट आहे. सो हा Nifty चा Analysis आहे. तर यामध्ये ट्रेड घ्यायचा सिम्पल आहे. जर मला डीप मिळाली तर तिथे मी बाय करेन, जर मला जर गॅपअप मिळालं तर तिथे मी मे बी सेल करायचा प्रयत्न करेन. So it's contra bet, contra trade घेणं या प्रकारच्या Market मध्ये is the best idea. Bank Nifty मध्ये काय झालं आहे तर बँक Nifty मध्ये पण एक्झॅक्टली आपण जे म्हणतोय की त्रेपन्न हजार दोनशेचा एक रेझिस्टन्स आहे तर तो रेझिस्टन्स डेफिनेटली आहे. जर तुम्ही आवरली पाहाल तर इथे थोडं Market थोडं वर ओपन झालं. एक्झॅक्ट लेवल जर तुम्हाला पाहायची असेल तर इथे दिसून येईल की चोपन्न हजारच्या दोनशे चोपन्न हजार अडीचशेच्या आसपास Market ओपन झालं आणि तिथून दिवसभर प्रॉफिट बुकिंग आली, बट ती सस्टेन देखील झाली. म्हणजे असं काही प्रॉफिट बुकिंग जास्त वेळ चालली असं नाही आहे. तर याच्यामध्ये जो सपोर्ट आहे तो बावन्न हजार सातशे बावन्न हजार आठशे हा एक सपोर्ट एरिया आहे. जर इथे एखादा एंट्री पॉईंट मिळाला तिथे एंट्रीचा विचार करू शकता. अल्टिमेट जे टार्गेट आहे अपसाईडला ते ज्या वेळेला त्रेपन्न हजार दोनशे तोडेल त्यावेळेला एक तीन चारशे पॉईंटची म्हणजे चोप त्रेपन्न हजार चारशे त्रेपन्न हजार सहाशे या रेंजपर्यंत टार्गेट जाऊ शकतं. So buy on dips bank Nifty मध्ये पण ॲज ऑफ नाव स्ट्रॅटर्जी दिसते आहे. जर वरच्या साईडला गॅपअप मिळाला तर तिथे प्रॉफिट बुकिंग येणार त्रेपन्न हजार दोनशे त्रेपन्न हजार अडीचशे या रेंजमध्ये. सो तिथे प्रॉफिट बुकिंगच्या सजेशन आहेत, पण ती जर लेवल तोडली आणि सस्टेन झालं तर मग फर्दर तीनशे चारशे पॉईंटची मुवमेंट येऊ शकते. सो असा माझा बँक Nifty चा ट्रेड आहे. ओव्हरऑल आवरली पण पॉझिटिव्ह आहे, सिक्स्टीचा आर एस आय आहे. So it's a not overbought zone but strong मोमेंटममध्ये असलेला हे आहे चार्ट दिसतोय. तर ह्या लेवल आहेत बावन्न हजार दोनशे त्रेपन्न हजार सॉरी बावन्न हजार सातशे त्रेपन्न हजार दोनशे ह्या लेवल आहेत कॉन्ट्रा ट्रेड करण्यासाठी. ज्या लेवल ज्या वेळेला ती लेवल तोडून जर म्हणजे बावन्न हजार दोनशेची लेवल बा बावन्न हजार सातशेची लेवल तोडून जर खाली Market सस्टेन झालं, एल्स त्रेपन्न हजार दोनशेची रेंज तोडून जर वरती Market सस्टेन झालं तर फर्दर अपसाईड ऑर डाऊनसाईड येऊ शकते, म्हणजे फर्दर कंटिन्युअस मूव येऊ शकतं. अदरवाईज ही रेंज आहे, या रेंजच्या एका साईडला गेल्यावरती कॉन्ट्राबेट घेणं that's a best strategy. आता आपण आजचा आर एस आय जो याचा आर एस आय तो सिक्स्टी आहे. आजचा आपण स्टॉक ऑफ the day पहिला बघू. पहिला आहे स्टॉक तो RITES लिमिटेड. ही जी कंपनी आहे railway मध्ये काम करते, म्हणजे railway चे इंजिनिअरिंग वगैरे जे बनवायचे असतात ते कॉन्ट्रॅक्ट्स येते, ई पी सी कॉन्ट्रॅक्टर आहे जो. सो याच्यामध्ये काय झालं, याच्यामध्ये आज एक व्हॉल्यूम दिसतंय, दहा मिलियनचं व्हॉल्यूम झालेलं आहे आणि एक पॉझिटिव्ह मोमेंटम आहे याचा. याचे जे इम्पॉर्टंट मुव्हिंग एव्हरेज आहे त्याच्यावर त्यांनी आज ब्रेकआउट दिलेला आहे आणि सातशे पन्नासच्या आसपास एक त्याने मुवमेंट दिलेली आहे बऱ्यापैकी चांगली. सोबत आर एस आय पण पॉझिटिव्ह आहे, व्हॉल्यूम पण होत आहे, ओव्हरऑल सगळे मुव्हिंग एव्हरेज पण चांगले आहे. त्याने सुपर ट्रेंड इंडिकेटरवरती ब्रेकआउट दिलेला आहे. सो याच्यामध्ये फर्दर एक पाच ते सात पर्सेंटचे मुवमेंट एक्सपेक्ट करतोय मी. त्याच्यामध्ये जे टार्गेट असेल तर सर्वप्रथम मला असं वाटतं इथे जो त्याने हाय बनवला आहे या इथे तो हाय आपण बघूया किती आहे. तो हाय तर माझ्या दृष्टीने सातशे पासष्टच्या आसपास एक हाय आहे, तर तिथपर्यंत दोन तीन पर्सेंटची मूव आणि त्याच्यावर जर सातशे पासष्टच्या वर सस्टेन झालं तर आठशे रुपयापर्यंतची मुवमेंट आहे. ती जे आठशेचा मल्टिपल हाय बनवला, म्हणजे इथे एकदा हाय बनवलेला आहे, तिथे करेक्शन आलं, परत इथे हाय बनवला, परत इथे करेक्शन आलं. सो हा हाय जो आहे आठशेचा तो टेस्ट होऊ शकतो. सो हा माझा स्टॉक ऑफ the day आहे. याच्यामध्ये जर स्टॉप लॉस असेल माझा आजचा जो लो आहे, म्हणजे आजचा लो एक्झॅक्टली आपण बघूया तर तो सातशेच्या आसपास एक लो आहे. हा हा जर तोडून उद्या जर माझं Market क्लोज झालं याचा स्टॉकची प्राईस, त्यामध्ये मी स्टॉप लॉस असेल. अदरवाईज याच्यामध्ये मला असं वाटतंय पा तीन ते पाच टक्क्याची, तीन ते सात टक्क्याची रादर मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. हा माझा फर्स्ट स्टॉक आहे स्टॉक ऑफ the डेमध्ये. सेकंड जो आहे तो आहे LUPIN. LUPIN ही कंपनी फार्मास्युटिकल कंपनी आहे. तुम्ही बऱ्यापैकी या कंपनीबद्दल माहिती असेलच तुम्हाला. सो याच्यामध्ये पण एक्झॅक्टली आज ब्रेकआउट आलेला आहे. जर तुम्ही इथे बघाल तर सुपर ट्रेंड इंडिकेटर पॉझिटिव्ह झाला आहे, ब्रेकआउट कॅन्डल आहे आणि ही अतिशय स्ट्रॉंग कॅन्डल आहे. म्हणजे डे एंडला market you know all time म्हणजे त्याच्या ऑलमोस्ट ऑल टाईम हायला जाऊन क्लोज झालेला आहे आणि ही एक चांगली लेवल आहे. आणि याचा आर एस आय पण पंच्याहत्तर आहे, म्हणजे अजून देखील ओव्हरबॉट झालेला नाही. याच्यामध्ये व्हॉल्यूम पण तुम्ही बघाल, हे आजचं जे व्हॉल्यूम आहे पण एक्झॅक्टली बघूया, सात मिलियनचा व्हॉल्यूम झालेला आहे. हे म्हणजे बा मागच्या दीड दोन महिन्यातलं एक हायेस्ट व्हॉल्यूम आहे. त्याच्या आधी इथे एकदा व्हॉल्यूम झालं होतं, त्यावेळेला पॉझिटिव्ह मोमेंटम होती. सो LUPIN हा देखील शेअरचा तुम्ही विचार करू शकता. एक याच्यामध्ये जे टार्गेट आहे आपण ऑल टाईम हाय असल्यामुळे एक चार ते पाच टक्क्याचं एक अपसाईड इथे आपण एक्सपेक्ट एक्सपेक्ट करू शकतो. सो डेफिनेटली याच्यामध्ये जो स्टॉप लॉस असेल तो आजचा जो लो आहे तो असेल ऑलमोस्ट सोळाशे सोळाशे तीस सोळाशे चाळीसच्या इथे. तर शंभर सव्वाशे पॉईंटचा स्टॉप लॉस आहे. वरचं टार्गेटसुद्धा अठराशे आणि साडे अठराशेपर्यंत मला दिसतंय. सो हा माझा Analysis आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला काही सजेशन्स असतील तर कळवा आणि तुमचे काही रेकमेंडेशन्स असतील किंवा तुम्हाला कोणत्या स्टॉकवरती माहिती हवी असेल किंवा त्याच्यावरती रिसर्च हवा असेल तर मला कळवा, मी तो पूर्ण करायचा नक्की प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.